मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
आमच्याकडे बोलाईचे स्वच्छ, ताजे आणि खात्रीशीर मटण याबरोबरच गावरान चिकन मिळेल. शेतकरी ते थेट ग्राहक. दर सहाशे पन्नास रुपये प्रति किलो. उत्तम दर्जाचे फ्रेश फक्त बोलाई मटण. स्वच्छ, पूर्ण वाढ झालेले, आरोग्यास लाभदायक असणारे रुचकर बोलाईचे मटण. आमच्याकडे यात्रा, पार्टी व इतर कार्यक्रमांसाठी जिवंत बकरे योग्य दरात मिळतील. वेळ सकाळी सात ते सायंकाळी आठ वाजेपर्यंत. पत्ता: ब्रह्मचैतन्य रसवंती गृह, शेरीचीवाडी, बिदाल, तालुका माण.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करण्याची मुदत एकतीस ऑगस्ट पर्यंत वाढवण्याचा निर्णय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीमध्ये घेण्यात आला. या निर्णयाची माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी विधानसभेमध्ये निवेदनाद्वारे दिली. सदर योजनेचे काम प्रहार जनशक्ती पक्षाच्या ऑफिसमध्ये विनामूल्य करण्यात येत आहे. ज्यांना या योजनेचा लाभ घ्यायचा आहे त्यांनी ऑफिसमध्ये संपर्क साधावा, बाहेर पैसे खर्च करू नयेत. फॉर्म आणि इतर पेपर्स ऑफिसमध्ये विनामूल्य उपलब्ध करून देण्यात येत आहेत, अशी माहिती प्रहार जनशक्ती पक्षाचे सातारा जिल्हाध्यक्ष अरविंद बापू पिसे यांनी दिली आहे. महाराष्ट्रात सध्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेची जोरदार चर्चा सुरू आहे. या योजनेच्या माध्यमातून राज्य सरकार महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये देण्यात येणार आहे. या योजनेसाठी पात्र महिलांना कागदपत्रांच्या काही अटी ठेवण्यात आल्या होत्या, पण कागदपत्रे बनवण्यासाठी राज्यभरात तहसील कार्यालयावरील गर्दी पाहता राज्य सरकारने काही महत्त्वाचे निर्णय घेतले आहेत. राज्य सरकारने लाभार्थी महिलांसाठी कागदपत्रांमध्ये शिथिलता दिली आहे. ज्या महिलांकडे डोमिसाईल म्हणजेच आदिवासी दाखला नाही त्या महिलेकडे पंधरा वर्षांपूर्वीचं रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र, शाळा सोडल्याचा दाखला किंवा जन्म दाखला यापैकी एकही कागदपत्र राहिलं तरी त्या महिलेला या योजनेचा लाभ घेता येणार आहे. तसेच या योजनेसाठी राज्य सरकारने पंधरा जुलै ही अर्ज करण्यासाठी शेवटची तारीख दिली होती, पण राज्य सरकारने ही मुदत दोन महिन्यांनी वाढवली आहे. याचाच अर्थ आता राज्यातील महिला या योजनेसाठी एकतीस ऑगस्ट पर्यंत अर्ज करू शकणार आहेत. राज्य सरकारने केलेल्या या घोषणेमुळे आता महिलांना तहसील कार्यालयात जायची गरज नाही हे स्पष्ट झालं आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करण्याची मुदत एकतीस ऑगस्ट पर्यंत वाढविण्याचा निर्णय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत घेण्यात आला. या निर्णयाची माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी विधानसभेत निवेदनाद्वारे दिली. या योजनेचा संपूर्ण माहिती आणि विनामूल्य सेवा केली प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने देण्यात येत आहे. तरी माण खटाव तालुक्यातील ज्या महिलांना या योजनेचा लाभ घ्यायचा अशा गरजू महिलांनी म्हसवड येथील प्रहार जनशक्ती पक्षाच्या कार्यालयात संपर्क साधावा असे आवाहन प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाध्यक्ष अरविंद पिसे यांनी केले आहे.
MAN CHOUFER NEWS प्रतिनिधी महेश कांबळे, म्हसवड. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.